नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे डबल ओ अकॅडमीमध्ये. या ठिकाणी नुकतंच एम पी एस सीच्या लेटेस्ट जाहिरात ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. तर तुम्ही अजूनही या ठिकाणी अभ्यास सुरू केला नसेल तर तुम्ही या ठिकाणी अभ्यास सुरू करू शकता. आणि यांनी विशेष म्हणजे की ह्या ज्या तारखा आहेत ह्या ताबडतोबच्या दिलेल्या नाही आहेत. यांनी पुढच्या भविष्यातील यांनी पुढच्या भविष्यातील हाय पूजा हो M P S C M P S C O M R sheet सुद्धा भेटणार आहे. आता याच्यासाठी एम पी एस सी ने त्यांची जी पूर्ण डेट्स आहे, पूर्ण वेबसाईट आहे, पूर्ण एकदम बदल केलेली आहे. Okay, M P S C O M R sheet कशी भरायची डेमो व्हिडिओ तयार करतो. ओके, नक्कीच. तर या ठिकाणी तारखा दिलेल्या आहेत, या समोर तुमच्या समोर या ठिकाणी आहे. एक मिनिट फक्त, या ठिकाणी बघा प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे यांनी, आणि हे प्रसिद्धी पत्रक अकरा जानेवारी दोन हजार एकवीस चा आहे. यांनी काय सांगितलेलं आहे की आयोगाचे समक्रमांकाचे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार वीस ला त्यांनी काढलं होतं. तसेच तेरा आणि तेरा ऑक्टोबर रोजी प्रसिद्धी पत्रक दिलं होतं. त्यानुसार यांनी पूर्ण वाचून घ्या की दोन हजार वीस मध्ये आयोजित स्पर्धा परीक्षे सुधारित दिनांक या ठिकाणी दहा ऑक्टोबरला दिलं होतं, अकरा ऑक्टोबरला दिलं होतं. मात्र या ठिकाणी आता जे पॉईंट नंबर दोन आहे, पॉईंट नंबर दोन मध्ये यांनी काय सांगितलेलं लक्षात ठेवा. उपरोक्त तिन्ही परीक्षा पुढे ढकलण्याबाबत घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने सदर परीक्षा खालील प्रमाणे त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या दिनांकास का आता नियोजित करण्यात येणार आहेत. हाय वाजेद. तर या ठिकाणी जे आपली जाहिरात क्रमांक होती एक नंबरची एकोणीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस, लक्षात ठेवा दोन हजार एकोणीस ची जाहिरात आहे, डिसेंबर महिन्यातली राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार वीस जिची तारीख अकरा ऑक्टोबर दोन हजार वीस होती, ती आता चौदा मार्च दोन हजार एकवीस रोजी होणार आहे. किती? चौदा मार्च दोन हजार एकवीस ला होणार आहे, लक्षात ठेवा. आणि जी सहा ऑब्लिक दोन हजार एकोणीस नंबरची जाहिरात होती महाराष्ट्र अभियांत्रिकी पूर्व परीक्षा, ही एक नोव्हेंबर रोजी म्हणजे काय शेड्यूल केली होती, मात्र परत मराठा आरक्षण किंवा इतर काही तांत्रिक बाबीमुळे त्यांनी पुढे ढकलली. आता मात्र ती चौदा मार्च आणि याच्यानंतर परत एकवीस मार्चचा तारीख सोडून सत्तावीस मार्चला त्यांनी काय घेण्याचं ठरवलेलं आहे.
आणि आपल्याला जी नेहमी अपेक्षा होती की बरेचसे जे विद्यार्थी आहेत ते जास्तीत जास्त कुठल्या परीक्षेसाठी तयारी करतात, त्या जाहिरातचा क्रमांक आहे पाच दोन हजार वीस महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा की जे बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी होणार आहे, होणार होती, ती मात्र आता होणार आहे रविवारी अकरा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी. म्हणजे बघा अकरा एप्रिलला होणार, फिक्स डेट आहे अकरा एप्रिल. तुम्हाला काही जर सूचना असतील तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि मित्रांनो या ठिकाणी पुढचा आपल्याला मुद्दा अजिबात वाचून घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. तीन नंबरचा मुद्दा महत्वाचा आहे. कोविड एकोणीस विषाणूच्या प्रादुर्भावाच्या स्थितीच्या संदर्भात शासनाकडून वेळोवेळी राबवल्या जाणाऱ्या उपाययोजना लक्षात घेऊन आयोगाकडून वेळोवेळी आढावा घेण्यात येईल आणि तसेच याबाबतची कार्यवाही किंवा माहिती आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. करिता आयोगाच्या संकेतस्थळाचे नियमित अवलोकन करणे उमेदवाराच्या हिताचे राहणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय आवश्यक आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी एमपीएससी साईट जर तुम्ही पाहिली नसेल तर पूर्ण या ठिकाणी वेगवेगळी बदललेली आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दिसतील आणि अगोदर सारखी जी साईट आहे ते आयोगाने या ठिकाणी बरेचशा प्रमाणात काय आता खूप सारा टेक्निकली यांनी दुरुस्त केलेला आहे. लेटेस्ट व्हर्जन, मोबाईल सुद्धा लेटेस्ट लागेल, अपग्रेडेड आहे आणि अजून या ठिकाणी अंडर मेंटेनन्स आहे. आपली टेस्ट सिरीज सुद्धा आहे, तुम्ही जर अजून घेतली नसेल तर या ठिकाणी तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा बघू शकता. आपण राज्यसेवा आणि संयुक्त पूर्व परीक्षेसाठी टेस्ट सिरीज उपलब्ध करून दिलेली आहे. विशेष म्हणजे ती विश्लेषण सहित आपण या ठिकाणी काय पुरवतो, विश्लेषण सहित आपण त्या ठिकाणी देत आहे. सारंग धांडे, आता हेल्थच्या ज्या डिपार्टमेंटच्या एक्झाम आहेत त्यांचं लवकरच अपडेट होणार आहे, त्यांच्या ज्या एक्झाम आहेत यांच्या अगोदर होणार, लक्षात ठेवा. आपण या ठिकाणी टेस्ट सिरीज जे आहे ते विश्लेषण सहित देत आहे. बघा प्रश्न, त्यांचे या ठिकाणी ऑप्शन आणि या ठिकाणी त्याचं विश्लेषण सुद्धा आहे. अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण तुम्हाला देऊ शकतो. आणि मित्रांनो आपलं ॲप आहे, बऱ्याच जणांनी ॲप डाउनलोड केलेला आहे, नसेल तर तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करा. आणि आपली आता काय बॅच चालू होणार आहे कंबाईनची, तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय घेऊ शकता. बघा विश्लेषण आहे, सर्व विश्लेषण सहित या ठिकाणी आपण काय टेस्ट सिरीज आहे आपली कंबाईनची, पण पोलीस भरती इतर तर आहेतच. हाय शिवाजी, तर या ठिकाणी काही जण उशिरा जुटले तर या ठिकाणी नोटिफिकेशन तुम्हाला दाखवतोय. हे जे नोटिफिकेशनच्या नवीन डेट्स दिलेले आहेत या ठिकाणी तुम्ही आता अभ्यास चालू करा, कारण की तुम्ही अजून जर अभ्यास चालू केला नाही तर मात्र तुम्ही या स्पर्धेतून बाहेर जाण्यासाठी नक्की तुम्ही बाहेर जाणार. लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. परीक्षा या तारखेला आता होणार म्हणजे होणार, कारण की या तारखा त्यांनी एक नाही डायरेक्ट दोन महिना पुढच्या डेट्स आहेत. मार्च म्हणजे चौदा, आज तारीख आहे अकरा, म्हणजे अजून दोन महिने आणि एक दिवस, तीन दिवस खूप पुढे आहे. सत्तावीस मार्चला आहे. आणि जे कंबाईन आहे महत्वाची बी ती आहे अकरा एप्रिलला, म्हणजे टोटल तीन महिने, टोटल तीन महिने वेळ आहे तुमच्याकडे. नव्वद दिवसाचं नियोजन कसं करायचं हा मी व्हिडिओ नक्कीच उद्या बनवणार किंवा आज बनवणार. ओके, चला thank you. आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका, कारण की त्यांना सुद्धा अतिशय महत्वाचा आहे. ओके ओके चालू आहे, चांगला अभ्यास करा. आणि फ्रीमध्ये टेस्ट सिरीज सुद्धा आपल्या ऍपमध्ये आहे. डबल ओ अकॅडमी जे ऍप आहे त्या ऍपमध्ये सुद्धा आहे, तुम्ही सर्च करू शकता प्ले स्टोअरला double O academy A C A D M Y double O academy app असं सर्च जरी केलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी येऊन जाईल. चला इथे आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.